रामकृष्ण हरी माऊली. गोदावरीच्या तीरावर होत असलेला योगीराज श्री संत गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगाव आणि बाजाठाण या शिवारामध्ये गोदावरीच्या तीरावर होतोय. सप्तकृषीमध्ये होत असलेला सात गावांमिळून होत असलेला हा सप्ताह महाराष्ट्रासाठी औत्सुक्याचा विषय आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, भेटाचे विश्वस्त आहेत, समितीचे सप्ताह समितीचे जे काही आहेत ते काही सदस्य आपल्यासोबत आहेत. तर हरीशरणगिरीजी महाराज आपल्यासोबत आहेत, मधु महाराज आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं योगदान देणारी सर्व मंडळीच आहेत, कारण प्रत्येकाचं नाव घेणं इथं शक्य नाही आहे. तर सप्ताह समितीमध्ये कुठले महत्त्वाचे मुद्दे आहेत की आता दोन विभागांना जोडणारी गोदावरी नदी मध्य ते मध्यस्थानी आहेत, कारण पलीकडे जर बघितलं आपण तर पश्चिम महाराष्ट्र आणि इकडं जर बघितलं तर मराठवाडा आहेत. काय नियोजन आहेत, कशा पद्धतीनं प्लॅनिंग सध्या सुरू आहेत?
आत्ता योगीराज गंगागिरी महाराज यांचा एकशे अठ्ठ्याहत्तर सप्ताहानिमित्त शनिदेवगाव पंचक्रोशी आणि बाजाठाण यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन केलेलं आहे. अडीचशे एकर जागा त्यांनी या सप्ताहासाठी त्याची लेवल करून अतिशय सुंदर अशी खूप मेहनत घेऊन त्यांनी या जागेची एकदम चांगल्या प्रकारे त्याची स्वच्छता बनवली. आणि पलीकडचा भाग जो आला तर आता किटवेरे पलीकडं नदीतून इकडं येणारे भाविकांसाठी आता नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्या पुलाचं काम आम्हाला करून दिलं. जिल्हाध्यक्ष नितीन दिनकर असतील यांनी आज सगळ्यांच्या सहकार्यात, दीपक अण्णा पटरे असतील, सगळ्यांनी मिळून त्या पुलाचं काम मार्गी लावलं. आणि त्याला वेळोवेळी बाजाठाणकर आणि शनिदेवगावच्या मंडळींनी, पवारसाहेब, चेंडूबा सगळ्यांनी अतिशय धावपळीने तिकडे येऊन वेळात वेळ काढून साहेबांना भेटून तो प्रश्न मार्गी लावला. आणि राहिला विषय प्रा पार्किंगचा, तर बंधाऱ्याच्या पलीकडे सगळ्यांनी पार्किंगची सोय केलेली आहे, कारण पूल अरुंद असल्यामुळं तर सगळे भाविक आपण नागमठाण मार्गी तिकडून महांकाळ वाडगाव मार्गे आणायचे ठरले. तर परवा आम्ही त्या ठिकाणी प्रांत साहेब असन, मधुकर महाराज, आम्ही सगळ्यांनी जाऊन नामदार साहेबांनी आदेश दिल्यामुळं ताबडतोब त्या पुलाचा रस्त्याचं पण काम शेतकरी वर्ग एकत्र बोलून त्यांना त्या त्यांचा मोबदला देऊन त्या पुलाचं काम पण अर्जंट ता ताबडतोब मार्गी लागणार आहे आणि तो रस्ता खुला होणार आहे वाहतुकीसाठी. म्हणजे जी मोठी वाहतूक येणार ती महांकाळ वडगाव मार्गे येणार आणि इकडून कमलपूरला जी लोकं येतील तर त्यांचे पार्किंगची व्यवस्था आपण पलीकडेच केलेली आहे का तिकडं तिकडं व्यवस्था केल्यामुळे लहान मुलं जे असतील त्यांची भाविकांची कोणाची दुरावस्था व्हायला नको, अशा पद्धतीने या सप्ताह मंडळींनी कमिटीच्या मंडळींनी चांगली दक्षता घेतलेली आहेत. वेळोवेळी ते आता गेले दोन चार महिने झाले असतील तर खूप मेहनत घेऊन हे लोक काम करतात तळमळीने, कारण बाजाठाणला रामगिरी महाराज आमचे परमपूजनीय, त्यांचं वास्तव्य बाजाठाणमध्ये होतं, त्यामुळे ह्या लोकांचं बाजाठाण आणि शनिदेवगाव लोकांचं अतिप्रेम महाराजांवर आहे. तर जास्तीत जास्त हा सप्ताह किती मोठा झाला पाहिजे असा यांचा ह्या सगळ्या मंडळींचा उद्देश आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत हिंदू धर्म ध्वज पताका घेणारे संतपैकी महत्त्वाचे संत म्हणजे हरीशरणगिरीजी महाराज आपल्यासोबत आहेत. रामकृष्ण हरी महाराज. आनंदाचा विषय आहे, भाविकांची जी उत्सुकता होती की या भागामध्ये सप्ताह व्हावा, ज्या भागामध्ये गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांचं सानिध्य लाभलं ज्या भागाला, तर आणि मी असं ऐकलंय की नारायणगिरीजी महाराज जे होते त्यांची सुद्धा अशी अशी इच्छा होती की या ठिकाणी हा सप्ताह व्हावा. तर एकंदरीत काय स्थिती आहे, कशा पद्धतीनं समिती काम करेल, सप्तकृषीचा सहभाग कसा असणार आहे आणि संत महंतांसोबत वारकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी जास्तीची गर्दी पाहायला मिळणार आहे, तर काय नियोजन असणार आहे, काय सांगाल?
सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या कृपेने एकशे अठ्ठ्याहत्तरावा हा सप्ताह अत्यंत आनंदाने मोठ्या श्रद्धेने पार पडणार आहे. गुरुवर्य रामगिरी महाराजांचा चौदा वर्ष तपस्थली बाजाठाण सप्तकृषी. रामगिरी महाराज हे बेटाचे एक आधरीव आपल्याला लाभलेले आहेत. सद्गुरू नारायणगिरी महाराजांचा संकल्प होता की या सप्ताह या परिसरामध्ये सप्ताह व्हावा. महाराजांचा संकल्प पूजनीय रामगिरी महाराज पुरा करत आहे आणि त्या सप्ताहाकरता सप्तकृषी विशेष करून सप्ताह कमिटी, सर्व तरुण मंडळ, सर्व महिला मंडळ सर्वांचं सहकार्य आहेत. स्वतः होऊन ती इथं ट्रॅक्टर जे सी बी इथं आणत आहेत आणि अडीचशे एकरचं जवळ पूर्ण प्रांगण हे साफ करत आहे. त्यामध्ये आमचे विश्वस्त मधु महाराज आदी करून सर्व सप्ताह कमिटी बेटाचे सर्व आणि बेटाचंच असताना हा गाव असल्यामुळं, परिसर असल्यामुळं हा सप्ताह खूप जोरात, खूप आनंदामध्ये, याही मागच्या सर्व सप्ताहापेक्षा हा सप्ताह अत्यंत आनंदाने मोठा होणार आहे, यात काही शंका नाही आहे. मागच्या वेळेला रामगिरी महाराजांचं जे उद्घोषण झालं त्या सप्ताहामध्ये हिंदू धर्मरक्षक पूजनीय महाराजांचा जो आवाज सर्व देशामध्ये पसरलेला आहे आणि त्याही कार्यक्रमामुळं वारकऱ्याचा महाकुंभ, एक तर गोदावरीचा तट आहे, इकडे रामेश्वर रामेश्वर भगवान आहेत, शनेश्वर भगवान आहेत, आशुतोष महाराज आहेत, भगवान रामचंद्र प्रभू प्रभू रामचंद्र आहेत, पलीकडून आपले महानुभाव मंदिर चक्रधर स्वामी त्यांचंही सहकार्य म्हणजे शिखांचा बी सहकार्य या ठिकाणी होणार आहेत. म्हणून मी आपल्याला धन्यवाद करतो की आपण या सप्ताहामध्ये पुन्हा पुन्हा येऊन हे असणारं कार्य आमचं प प्र प्रसार प्रसार करावं, त्याकरता आपण आपण आलात, धन्यवाद करतो. रामकृष्ण हरी, नमो नारायण.
महाराज, एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला विचारावा असं वाटतो. एक भाविकांची एक लाखोंची संख्या या ठिकाणी येणार आहेत, सुरक्षेच्या दृष्टीनं समितीनं अशी कुठली महत्त्वाची पावलं उचललेली आहेत की ज्यामुळे भाविकांची सुरक्षितता सुद्धा बनून राहील?
आपले माननीय सम्राट आमदार बोरनारे सर त्यांनी इथं येऊन सर्व आपले शासकीय महत्त्वाचे पोलीस मंडळी त्यांना सांगून त्यांनी व्यवस्था केलेली आहे. ती सुद्धा व्यवस्था आपण सर्व पुरेपूर करणार आहेत, काही काळजी करायचं काम नाही.
मित्रांनो, अशा पद्धतीनं वेगवेगळे जे सप्ताहाचे अपडेट आहेत ते बिंदासच्या माध्यमातून तुम्हाला निरंतर सप्ताह सुरू असेपर्यंत सुरू सुरू झाल्यापासून तर संपेपर्यंत प्रत्येक अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, सप्ताह संदर्भात आपल्या मनातील असलेल्या शंका कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. समितीसोबत चर्चा करून आपण निश्चितच त्याबद्दल सुद्धा काय नवीन अपडेट देता येईल त्यावरती लक्ष देऊ. धन्यवाद.